पंडिता.
तर गडहिंग्लजमध्ये आता निवडणुकीच्या रणधुमाळीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीने धोंडप्पा नेवडे रिंगणात उतरलेत आहे. आज त्यांनी एक कोपरा सभा घेतलेली आहे. त्या कोपरा सभेच्या निमित्ताने नागरिकांशी देखील त्यांनी संवाद साधलेला आहे. धोंडप्पा नेवडे आपल्या सोबत आहेत. पळत काय म्हणतात, नेवड्यांना काय सांगाल? आज नागरिकांशी आपण संवाद साधताय, घरोघरी जाताय, काय वाटते आपल्याला?
उत्तम प्रतिसाद आहे. आमच्याकडे सगळं सुज्ञ नागरिक आहेत, त्यामुळे आम्हाला समोरून प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाची उत्तरं आमच्याकडनं त्यांना अपेक्षित आहेत. समाज इथं एकदम आधुनिक असल्यामुळं सगळं व्यवस्थितच इथं काम केलं पाहिजे आणि निधीची प्रचंड गरज आहे, त्यामुळं पालकमंत्री आमच्या बाजूने असल्यामुळे निधीची इथं कमतरता भासणार नाही.
सध्या आपण पाहतोय इथं कोणकोणती कामे प्रलंबित आहेत. हा वाढीव हद्दीचा भाग आहे, राजगुरुनगर सारखा अतिदुर्लक्षित भाग आहे, काय वाटतंय?
तिथं खरोखरच ते 4.5 वर्षात तिथं कामं म्हणावी तशी झालेली नाही आहेत आणि 4.5 वर्षात काय सगळं हे जर इथं झुंडशाही असल्यामुळं तिथं त्यांना कसं जमल कोणाच्या घरासमोर असं वैयक्तिक हे टार्गेट करून कामाचा तिथं त्या लोकांनी निपटारा करायचा प्रयत्न केलेला आहे.
तेथील नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना काय आव्हान म्हणजे आपल्याकडं प्रचंड निधीची उपलब्धता करण्याची क्षमता ह्या आमच्या दोन उमेदवारामध्ये आहे. क्षमता म्हणजे कसं आहे, आबिटकर साहेबच आता पालकमंत्रीच आपल्या बाजूने असल्यामुळं निधीची कमतरता त्यांना पडणार नाही.
हातरोटे वहिनी, आपण काय सांगाल? आपण म्हणजे कशा पद्धतीने पाहताय?
नाही, आमचा चांगला प्रतिसाद आहे लोकांच्यासाठी, मतदारांचे, त्यामुळे काय अडचण नाही.
सध्या त्या प्रभागातील कामे कोणकोणती प्रलंबित आहेत?
रस्ते, गटर, रिंग रोडचा प्रश्न आहे, परत ओपन स्पेसचे पार्किंग हा मोठा प्रश्न आहे तिथला.
ठीक आहे. सध्या आपण शिवसेनेच्या तिकिटावर उभा आहात, पालकमंत्री प्रकाश आबिटकर आपल्या सोबत आहेत, काय वाटते आपल्याला?
नाही, प्रलंबित कामे आम्ही करू शकतो.
प्रलंबित कामे करू शकताय. ठीक आहे. संजयदा, काय सांगाल? तालुका प्रमुख म्हणून आहात, तालुका प्रमुख असल्या कारणाने तसेच आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये सुद्धा राहताय, काय वाटतं एकंदरीत ह्या हालचालीवरती?
एकंदरीत या हालचालीवरती असं म्हणायचं आहे मला की फार चांगला प्रतिसाद आमच्या उमेदवारांना मिळत आहे. याच्या आधी आमचे उमेदवार दोन्हीही, एक नगराध्यक्ष होते आणि एक उपनगराध्यक्ष होते, त्यामुळं त्यांचा जनतेशी आणि इथल्या लोकांशी एक नाळ जुडलेली आहे. त्यांनी कधीही उर्मटपणे किंवा असं धाक धपक्षा करून कोणतंही काम केलं नाही. शांतपणे त्यांनी आजपर्यंत काम करत आलेले आहेत आणि आज ते शिवसेनेबरोबर जोडले गेलेले आहेत. त्यामुळं ती चांगले उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत आणि नक्कीच या उमेदवारांच्यामुळं आणि आमच्या शिवसेनेमुळं आणि आमचे पालकमंत्री असतील, आमचे मंडलिक साहेब असतील आणि की आजपर्यंत केलेली जी कामं आहेत शिवसेनेनं या ह्याच्यामध्ये, ती आता कमीत कमी 100 कोटीची कामं केलेली आहेत. ती कामं सगळी घेऊन आणि त्या कामाच्या जोरावर आणि या उमेदवारांच्या जोरावर आणि शिवसेनेच्या पालकमंत्र्यांच्या जोरावर नक्कीच आमचे दोन्ही उमेदवार या प्रभागातून निवडून येतील, यात दुमत असायचं कारण नाही.
संजना, त्याच पद्धतीने नगरपालिकेत 4.5 वर्ष प्रशासक राज होतं, काय वाटतं प्रशासक राजाबद्दल?
प्रशासक राज्यामध्ये खूप कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि बरीच कामं अशी झालेली आहेत की जिथं गरज नाही तिथं पैसे खर्च केलेले आहेत आणि त्या कामांची चौकशी लावणं हे आमचा मूळ उद्देश आहे. कारण का हे पैसे लोकांचे पैसे या प्रशासन काळामध्ये नको तिथं खर्च केले आणि नको त्या मार्गाने खर्च केले. एवढा मोठा निधी आणून सुद्धा, एवढे मोठे कामं आणून सुद्धा त्याची कामं व्यवस्थित झालेली नाहीत आणि त्यांची एक ठराविक एक 4 लोकांचीच नगरपालिका झाली होती. ज्यावेळी आमचे आमदार साहेब ज्यावेळी आमच्या महायुतीत आले तेव्हापासून महानगरपालिकेत शिवसेनेला किंवा भाजपला विचारात घेतलं गेलेलं नाही आहे किंवा कुठल्याही कामात किंवा याच्यात विचारात घेतलं गेलेलं नाही आणि त्यामुळं हा सगळा महायुती आमची ही अशी होण्याची कारणीभूत त्याला कारण हे आहे. आणि त्यांची 4 लोकं जी होती त्या 4 लोकांना अख्खा गडहिंग्लज कंटाळलेला आहे. त्यामुळं त्यांना जनता काय दाखवायचं ते दाखवेलच. आता आमच्या दुंडापानांनी सांगितलं, त्यामुळे ठराविक लोकांच्या दारातच करायचं काम, ठराविक लोकांच्या गल्लीतच काम करायचं, ही जी प्रवृत्ती होती आणि त्यामुळं यांना जनता, गडहिंग्लजची जनता जरूर त्यांना त्यांची वाट दाखवेल.
एकंदरीत तुम्हाला म्हणायचं विकास कामात भ्रष्टाचार झालाय?
नक्कीच, त्यात काय दुमतच नाही आहे.
म्हणजे याच्या आता चौकशी लागणं क्रम प्राप्त आहे.
नक्कीच पालकमंत्र्यांच्याकडे आम्ही मागणीच करणार आहे इलेक्शन झाल्यानंतर की पहिला सुरुवात तिथनं करा, त्याशिवाय गडहिंग्लज स्वच्छ होणार नाही.
धन्यवाद. तर आता आपल्यासोबत हे नगरसेवक पदाचे दोन्ही उमेदवार तसेच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे तालुका प्रमुख संजय संकपाळ बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की 4.5 वर्षात गडहिंग्लजमधील जे विकास कामे झाले त्याच्या प्रचंड प्रमाणात असा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्याची चौकशी लावणं हे आमचं प्रथम प्राधान्य राहील. त्याचप्रमाणे प्रभागाचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त पालकमंत्र्यांच्या माध्यमातून विकास निधी आणून जनतेला सुखकर असं जीवन, समाधानाचं जीवन देणं हे आमच्यासाठी प्रथम प्राधान्य राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.